जर का वचन देत असाल तर आज मी निर्णय घेतोय, आता याच्या पुढे आता याच्या पुढे भविष्यामध्ये शिवसेना एकटी महाराष्ट्रावरती भगवा फडकवेल. आता याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही. जे काही असेल ते माझं भगव्याचं, माझ्या शिवसैनिकाचं आणि माझ्या शिवसेना प्रमुखांचं असेल, एकट्याचं असेल, मला कोणाच्या भिकेवरती मी राहणार नाही.
आणि भडव्यांचं राज्य या महाराष्ट्रातून घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, मग तो कोणी असू द्या.
मला माझ्या सोबत निखाऱ्यावरनं चालणारे सैनिक पाहिजेत, अस्तर इथले निखारे नको आहेत. मला माझ्या सोबत अन्यायावरती वार करणारे सैनिक पाहिजेत, पाठीत वार करणारे सैनिक नको आहेत. आणि जर मी निर्णय घेतल्यानंतर माझ्या शिवसेनेमध्ये एक सुद्धा सैनिक बंडखोर म्हणून माझ्या अंगावरती येता कामा नये. तुम्ही मला फक्त वज्रमुठ द्या, दात पाडायचं काम मी करून दाखवतो.
आणि भडव्यांचं राज्य या महाराष्ट्रातून घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, मग तो कोणी असू द्या.
सरकारमध्ये आम्ही सुद्धा आहोत.
आणि भडव्यांचं राज्य या महाराष्ट्रातून घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, मग तो कोणी असू द्या.
तर आज युती तोडा आणि अंगावरती या माझा वाघाचा बच्चा समोर बसलेला आहे. पाठीकडनं वार करू नका, करणार असाल तर समोरून वार करा, मग आम्ही दाखवून देऊ आमचं सर्जिकल स्ट्राईक कसा असतो तो, आम्ही दाखवून देऊ.
आणि आपल्या भाषेत हातभर फाटली.